नमस्कार, मी मुग्धा धोत्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करते Star Media Marathiमध्ये. एक नवा कोरा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे mipathishiaahe. त्या चित्रपटाची पूर्ण टीम आता आपल्यासोबत आहे, जी आपल्यासोबत मनमुराद गप्पा मारणार आहे. नमस्कार, कसे आहात सगळे? तर हा चित्रपट श्री स्वामी समर्थांवर आहे. सर्वप्रथम पराग सर, स्वामींवर चित्रपट बनवावा ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
स्वामींवर चित्रपट बनवावा ही संकल्पना त्यांनी आम्हाला दिलेली आहे, कारण की आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. आम्ही प्रत्येक म्हणजे टीजर असू दे, ट्रेलर असू दे, आम्ही प्रत्येक ठिकाणी असंच म्हणतोय की स्वामींनी हे आमच्याकडनं करून घेतली आहे, स्वामींनी स्वामी सेवा आमच्याकडनं करून घेतली आहे. म्हणजे प्रत्येक कलाकार असू दे, त्यांनी आपला चित्रपट आणि स्वामी सेवेसाठी हा चित्रपट बनवला.
ओके. सक्षम सर, तुमच्यासाठी तुम्ही अनेक चित्रपट केले, जसं की दे धक्का, ज्यात तुमचे रोल खूप असे खोडकर होते आणि खूप मस्तीखोर होते, पण ह्या चित्रपटात तुमचं रोल एकदम वेगळा आहे, जे इंटेन्स आहे. तर तुम्ही ह्या चित्रपटासाठी तुमच्या कॅरेक्टर डेव्हलप करायला अशी काय वेगळी तयारी केली, काय मेहनत केली असेल?
ॲक्च्युली ह्या चित्रपटामध्ये स्वामींचं जे कॅरेक्टर मी साकारलं हे तर सर्वप्रथम मी स्वतःचं भाग्य समजतो, कारण की अशा ऑपॉर्च्युनिटीज खूप लोकांना मिळत नाही आणि ती मला मिळाली.
अर्थातच.
सो मी मेकर्सचे पहिले आभार मानतो की त्यांनी मला या चित्रपटाचा एक भाग होण्याची संधी दिली आणि हे कॅरेक्टर करण्याची संधी दिली. आणि या कॅरेक्टरबद्दल गंमतशीर गोष्ट मला अशी वाटते की त्यांनी माझं कास्टिंग करण्यामागचं मेन रिझन होतं की ते कॅरेक्टर त्यांना थोडं इनोसंट पण हवं होतं, पण ते कुठेतरी एक छोटासा बोध देऊन जाणारं पण हवं होतं. सो असं ते सगळं एकत्र होतं आणि तर ती त्यांचं कॅरेक्टर करण्याची एक खूप मोठी जबाबदारी होती माझ्या अंगावरती, कारण की ते सोपं नसतं करणं. आणि कारण आपल्याकडनं as a human being, as a person त्यांच्या प्रतिमेला अजिबात धक्का लागू नये, अजिबात काही आपल्याकडनं चुकीचं होऊ नये ह्याची मी खूप काळजी घेत होतो. आणि विशेषतः याचे मला संवाद जे लिहिलेले आहेत लेखकांनी ते मला खूप भावले, कारण अजिबात आपण म्हणतो ना की प्रीची नाही आहे, म्हणजे आपण मुद्दामून असं कोणाला काहीतरी शिकवण द्यायला जातोय किंवा असं करतोय असं अजिबात नाही. ते खूप सोप्या भाषेत सोप्या पद्धतीने ते संवाद लिहिले गेलेले आहेत. म्हणजे आपण नॉर्मल आयुष्यातही ते संवाद कुणाला जर बोलून दाखवले तर तोही त्यातनं बऱ्याच काही गोष्टी आपोआप शिकून जाईल असं वाटतं. सो मला असं वाटतं की ते संवाद जे लेखकांनी लिहिले होते ते त्याच पद्धतीने आणि त्याच काय म्हणतो आपण त्याच फोर्सनी डिलिव्हर होणं खूप गरजेचं होतं असं वाटतं. सो ते मी करण्याचा माझ्या परीने 100% प्रयत्न केलेला आहे. आता ते प्रेक्षकांनीच ठरवावं की माझं काम योग्य झालं आहे आणि माझं कसं झालं आहे ते त्यांच्या प्रतिक्रियांवरनं नक्कीच कळेल.
नक्की. प्रसाद सर, प्रोमोवरून जरी असं समजलं की तुमचा कॅरेक्टर निगेटिव्ह रोल आहे, असं काय वेगळेपण आहे कॅरेक्टर म्हणजे जे तुम्ही निगेटिव्ह रोल करायला पण होकार दिला?
नाही, सर्वात पहिले जेव्हा सरांनी मला सांगितलं की ही फिल्म जी स्वामींवर आहे त्यात तू आहेस, तर मला प्रश्न पडला की स्वामींची फिल्म आहे आणि त्यात मी निगेटिव्ह कॅरेक्टर कसं काय प्ले करतो?
अर्थात.
मग सरांनी सांगितलं की यामध्ये प्रत्येकाच्या दोन शेड आहेत. तर मला थोडंसं जरा त्यात ट्विस्ट वाटला की दोन शेड म्हणजे मला जसं सरांनी क्लिअर केलं की बाबा तू पहिलं विलनचं जे तुझं कॅरेक्टर आहे, तुझं विलनचं शेड आहे, पण नंतर ते निगेटिव्हमधून पॉझिटिव्हमध्ये जातो. ते कशामुळे झालं, त्याच्या मागचं कारण काय आणि ते होण्यास भाग पाडलं का, किंवा ते सरांनी भाग पाडले किंवा सरांच्या स्वामींनी सरांच्याद्वारे माझ्याकडे आलं, असं काय झालं की ते फिल्ममध्ये कळेलच लोकांना. आणि ऑब्व्हियसली जो माझा लुक जसं दाखवलं आहे, जसं तुम्ही म्हणताय ट्रेलरमध्ये टीजरमध्ये मी निगेटिव्ह शेडमध्ये दिसतोय, तर ते तशी कंडिशन माझ्यात का झाली? म्हणजे माणूस जर निगेटिव्ह झाला तर तो काय स्वतःहून होत नाही, त्याला काहीतरी कारणं असतात, ते कारणीभूत असतात. काही गोष्टी अशा असतात की त्यामुळे त्याला ते भाग पडलं जातं. तर म्हणतात ना माणूस ड्रिंक करतो, पण का करतो, त्याच्या मागे पण काहीतरी रिझन असतात त्यासाठी. तसं काही शेड्स आहेत त्यामध्ये. जसं माझी स्टोरी आहे तसं प्रत्येकामध्ये आमच्या फॅमिलीमध्ये स्टोरी आहे की प्रत्येकाचं काहीतरी प्लस मायनस पॉईंट आहेत. जसं मग ते स्वामींच्या इशारा भेटतो का, स्वामी कुठल्या रूपामध्ये येतात, कशा पद्धतीने येतात किंवा कसं ते चेंज होतं, ते सगळं आपल्याला फिल्ममध्ये बघायला भेटतं.
तुम्ही खूप गॅपनंतर परत चित्रपटात आलेत. तुमचा पहिला चित्रपट 2018 साली आलेला आणि आता एवढ्या वर्षानंतर येत आहे, तर एवढ्या वर्षानंतर कॅमेरा फेस करायला काय फिलिंग होती? दडपण होतं, एक्साइटमेंट होतं, नक्की काय फिलिंग होती?
नमस्कार. दडपण तर नक्कीच नव्हतं, ना ना पहिल्या वेळी ना आत्ता. कारण तुम्ही एखादी गोष्ट जर शिकून आला असाल किंवा कॉन्फिडंट असाल तर कराल. गॅप माझा, मी मध्ये फिल्म्स केलेत, बट अनफॉर्च्युनेटली त्या आलेले नाही आहेत इतकंच. बाकी बराच वेळ असं असं कॅमेरासमोर नाही असं नाही झालं, मी मध्ये मध्ये बरंच काही करत असतो आणि नक्कीच मजा आली मला काम करताना.
असा कुठला तरी एक किस्सा आहे जो तुम्ही प्रेक्षकांना सांगू इच्छिता, असं भावूक होण्याचा?
भावूक होण्यासारखं नाही, पण मला <coughs> किस्सा असं नाही, ते ॲक्च्युली रोजच घडत होतं. म्हणजे फिल्म जरी स्वामींची असली तरीही आमच्या म्हणजे सेटवरती पॉझिटिव्हिटी तर अर्थात होतीच, पण खूप शांतपणे आमच्या सेटवर काम झालं. म्हणजे अजिबात आरडाओरडा नव्हता कोणाचा, कधी अशी पॅनिक सिच्युएशन्स नाही झाल्या. म्हणजे आमच्यापर्यंत पोचले नाहीत, पण ऑब्व्हियसली प्रोडक्शनकडनं त्यांना ऑब्व्हियसली बरेच प्रॉब्लेम्स फेस करायला लागतच असतात प्रत्येक सिनेमाच्या निर्मिती करताना. पण आमच्या सेटवरती काम अतिशय सुरळीत झालं. म्हणजे पराग तुम्ही ह्याच्यामध्ये खूप खरंच कौतुक करेन, कारण की खूप शांत काम असा तो सेटवरती होता. म्हणजे त्याचं सगळं आपण म्हणतो ना, सगळी त्याची तयारी पूर्ण झाली होती. म्हणजे सेटवर येण्याच्या आधी तो फुल्ली प्रिपेअर्ड होता. हे एका दिग्दर्शकासाठी खूप महत्त्वाची गोष्ट असते आणि ते त्यांनी खूप सुंदर पद्धतीने केलं. सो मला त्याचं खूप कौतुक आणि त्याला म्हणजे खरंच त्याचं खूप मला मनापासून ती क्वालिटी त्याची आवडली. आणि म्हणजे जेव्हा आपला कॅप्टन ऑफ the शिपच काम आणि कंपोज्ड असतो ना, तेव्हा आपोआप तुमचा सगळ्या सेटच खूप सुरळीत दिवसभराचं काम करत असतो. तर ती एक गोष्ट आहे. आणि अर्थात आमच्या निर्मात्यांचा असलेला आमच्या सगळ्यांवरती सपोर्ट आणि त्यांचा आमच्यावरती असलेला विश्वास ही पण खूप महत्त्वाची होती. म्हणजे त्यांनी पहिले म्हणलं मी तुमच्या पाठीशी आहे म्हणून हा सिनेमा खरं तर झाला असं म्हणायला हरकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप पॉझिटिव्ह आहेत. आणि किस्से म्हणजे असे काही किस्से म्हणजे एकतर शांतता असल्यामुळे काही आरडाओरडाच नाही, त्यामुळे काही किस्से घडण्याचा स्कोपच नाही. त्यामुळे मला तरी असं वाटतं की खूप सुरळीत पार पडलेली फिल्म आहे. अजिबात ह्याच्यामध्ये वेळ वाया नाही गेलाय, ही याच्यात सगळ्यात पॉझिटिव्ह गोष्ट मला वाटली. म्हणजे जे दिवसाला प्लॅन केलेलं जे काम असायचं ते सगळं दिवसाच्या शेवटीपर्यंत संपून जायचं. आणि असं पण नाही की एक एक रात्री मध्यरात्रीपर्यंत काम चाललंय, जी वेळ दिलेली आहे त्याच्यात सगळं संपत होतं. तर मला वाटतं की ही खूप छान गोष्ट होती आमच्या सेटवरची.
आता तुमच्या तिघांच्या कॅरेक्टरमध्ये रील लाईफ, रील कॅरेक्टर आणि रिअल कॅरेक्टरमध्ये असं काय सिमिलॅरिटी आहे आणि तुम्ही काय शिकला त्या कॅरेक्टरमधून? Shrikant sir.
Similarity माझ्या आणि माझ्या कॅरेक्टरमध्ये मला वाटतं कपडे <laughs> I think बऱ्यापैकी सिमिलर आहे. बाकी हां, मी I think ते पराग सांगू शकेल, मी असं स्वतःच्या कॅरेक्टरशी सांगा.
पर्सनॅलिटी वाईज? सर, तुम्हाला काय बोल?
कलाकार म्हणून मी सांगतो की इकडे तिघ जण बसलेत म्हणून नाही, भरपूर कलाकार यामध्ये आहेत चित्रपटामध्ये आणि प्रत्येकाने ॲज अ कलाकार म्हणून नाही तर ते सेवेकरी म्हणून या चित्रपटामध्ये इन झालेले आहेत. म्हणजे श्रीकांत असू दे, सक्षम असू दे, सतीश पुळेकर असू दे, अरुण नलावडे असू दे, ह्यांनी कॅरेक्टर बघितलं, त्यांना ते आवडलं आणि त्या कॅरेक्टरसाठी त्यांनी स्वतःहून झोकून काम केले तर आहेच, पण ते कॅरेक्टरमध्ये कुठलाही डाग लागू नये याची स्वतःची काळजी पण त्यांनी घेतलेली. म्हणजे डायलॉग असू दे, 100 वेळा म्हणजे आमचं रिडिंग व्हायचं, बाबा मी बोलायचं की याच्यामध्ये चेंजेस होईल, नाही चेंजेस नाही होणार, तुमचा जो शब्द आहे या शब्दाचे अनर्थ निघू नयेत, म्हणजे एवढं आम्ही पर्टिक्युलरली त्याच्यावरती काम केलेलं आहे. म्हणजे श्रीकांत बरोबर पण आमचं बोलणं झालं, तेव्हा पण आमचं बोलणं झालं की फरक इथे मला थोडंसं हे वाटतं, तर तो बोलला की नाही हे एवढंच कर, म्हणजे त्याने ते पालन केलं. असं नाही म्हटलं की नाही मला हे नाही पटत आहे, तुम्ही काहीतरी वेगळंच करता, असं नाही. म्हणजे शिस्त तर पहिली गोष्ट कलाकारांच्या अंगी होतीच आणि त्या पद्धतीनेच प्रत्येकाने, म्हणजे आता पण ते शिस्तीतच आहेत <laughs> आणि त्या शिस्तीनेच आमचा हा सिनेमा कंप्लीट झाला असं मी बोलू शकतो, कारण की स्वामींनी ते सगळ्यांकडनं शिस्तीने करून घेतलं. <laughs>
आणि तुम्ही या कॅरेक्टर काय नवीन असे शिकले जे तुम्हाला वैयक्तिक आयुष्यात कामी आले?
मी तुला म्हणलं ना की जे सिनेमामधले जे माझ्या तोंडी असलेले संवाद आहेत ना ते नक्कीच माझ्याबरोबर आयुष्यभर राहतील, कारण की त्याला आपण अध्यात्माची बाजू जरी जोडली नाही ना तरी एक नॉर्मल ह्युमन बिंग म्हणून पण ती वाक्य इतकी महत्त्वाची आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना की आपले लाईफ लेसन्स आपण स्वतःला आखून देतो ना की कशा मार्गावरती आपल्याला चालायचं, त्या लाईफ लेसन्स मला असं वाटतं की त्या संवादांमध्ये आहेत. सो ते माझ्याबरोबर आयुष्यभर नक्कीच राहतील.
प्रसाद सर.
आता या फिल्मद्वारे असं की mipathishiaahe या शब्दातच खूप मोठा अर्थ आहे.
बरोबर.
आणि ही फिल्म केल्यानंतर शूटिंग नंतर ज्यावेळेस मी माझ्या लाईफमध्ये मी रोज जे करतो त्यामध्ये मला एक ही लाईन जी टॅगलाईन म्हणतात ना की mipathishiaahe, backbone जर म्हणलं तर माझ्यासाठी आत्ता बॅकबोन माझ्यासाठी ही लाईन असेल. कारण की डिसिजन घेतोय की चुकीचा आहे की बरोबर आहे, तर ते मी ही लाईन किंवा मी मन शांत करून डोकं शांत करून हे वाक्य बोलल्यानंतर मला थोड्या काही गोष्टी कळतात. त्यावरूनच ह्या फिल्मद्वारे माझ्यासाठी तर खूप मोठा लाईफ चेंजिंग पार्ट असू शकतो या फिल्म नंतर, मी सांगू शकतो.
ओके. हा चित्रपट आध्यात्मिक असल्यामुळे असा कुठला एक सीन आहे जो करताना तुम्हाला पर्सनली टच झाला, तुम्ही भावूक झाला किंवा साक्षात स्वामींची प्रचिती आली, असं कुठला एक सीन असेल का?
मला असं वाटतं की मी प्रसाद बरोबर जो माझा सीन आहे ना तो मला करताना खरंच खूप मजा आली, कारण की म्हणजे अर्थात मी सगळ्यांना काही गोष्टी सांगत असल्यामुळे माझे डायलॉग्स खूप मोठे मोठे असायचे, पण ते ह्याच्याबरोबरच्या त्या सीनमध्ये ना मला अगेन ते इतके ते रिलेटेबल डायलॉग्स आहेत ना, म्हणजे ते पराग बेटर सांगू शकेल की ह्याच्यामध्ये ते जे आहे ना की स्वामी तुम्हाला सोल्युशन म्हणजे डायरेक्ट 100% सोल्युशन कधीच देत नाही. ते तुम्हाला त्याचे दोन ऑप्शन दाखवतात की तू ह्या वाटेने गेला तर तुझं चांगलं होणार आहे आणि ह्या वाटेने गेला तर I cannot, मी त्याच्यात तुला काही मदत नाही करू शकत. सो ह्याच्यामध्ये पण तो त्याला तेच सांगत असतो की हे बघ, तुझ्यासमोर दोन रस्ते, तू ऑलरेडी एका रस्त्यावर चालतोय, आता तुला डिसाईड करायचं की तुला ह्याच रस्त्यावर चालत राहायचंय का तुला ते चेंज करून इकडे यायचं, एवढं सिम्पल आहे. तर मला असं वाटतं की हे जेव्हा आपण आपल्या खऱ्या आयुष्यात पण जेव्हा हे स्वतःला सांगतो ना की तू ह्या लाईनीवर चाललंय, तुला वाटतंय का हे बरोबर आहे, वाटत असेल तर चांगलं आहे, नाही ना, नाही वाटत आहे ना, मग काहीतरी प्रॉब्लेम आहे, मग त्या प्रॉब्लेमचं तू स्वतः काहीतरी सोल्युशन फाइंड आउट करून तुझी लाईन चेंज करायला पाहिजे. सो ही नॉर्मल आयुष्यात पण खूप रिलेट होणारे डायलॉग्स.
चित्रपटाचं नाव mipathishiaahe. तर तुमच्या जीवनातील अशी कुठली एक व्यक्ती आहे जी नेहमी तुम्हाला सपोर्ट करते, तुमच्या पाठीशी आहे?
मी तर सांगेन फॅमिली कम्स फर्स्ट. म्हणजे माझा संपूर्ण परिवार हा माझ्या पाठीशी खंबीरपणे नेहमीच उभा असतो. आई, वडील, बहीण, म्हणजे आत्ता माझी भाचीसुद्धा, ती दरवेळी काहीतरी ह्याचा ट्रेलर टीजर बघते आणि मला व्हिडिओ कॉल करते की मामा मस्त होणार आहे, टेन्शन नको घेऊ. 7 वर्षाची आहे, तिला काय <laughs> काय, पण तिचा आवर्जून फोन येणं, म्हणजे ह्याच्यातच आपल्याला सगळं असतं की आपण सगळं पहिले तर त्यांच्यासाठीच करत असतो. आणि मला नेहमी असं वाटतं की आपण जर कधी प्रॉब्लेममध्ये कुठल्या अडकलो आणि आपण आपल्या किती जवळच्या मित्राला फोन करत असलो तरी तो एका पॉईंटला तुम्हाला म्हणतोच की जरा थांब यार, मी माझ्या पण कामात आहे ना, नंतर बोलतो तुझ्याशी. पण ही जी लोकं आहेत ना, हे तुमच्यासाठी 365 डेज 24 तास असतात. त्यामुळे मला असं वाटतं की ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत म्हणूनच मी इथपर्यंत पोहोचू शकलो असं वाटतं.
पराग सर, तुमच्या आयुष्यात अशी कुठली व्यक्ती?
अर्थात स्वामीच. <laughs> आई वडील तर असतातच, पण आई वडील नसताना पण अनेकांच्या मागे आहेत ते स्वामी आहेत, त्यांनी प्रेरणा दिलेली आहे. आणि या फील्डमध्ये म्हणाल तर तंत्रज्ञ आणि कलाकार आणि निर्माता, ज्याच्याशिवाय फिल्म्स बनत नाहीत, आणि तसे बनलेच निर्माता भेटणे पण एक म्हणजे स्वामींची कृपा म्हणावी लागेल की मला तसे स्वामी सेवेकरी मला या चित्रपटाला भेटले, ज्यांनी या स्वामी सेवेकरांच्या सेवेसाठी हा चित्रपट निर्मित केलेला आहे. तर नक्कीच तंत्रज्ञ आणि कलाकार.
माझ्या लाईफमध्ये फॅमिलीच आहे, कारण पहिली गोष्ट म्हणजे कलाकार लोकांना त्याचे आई वडील किंवा फॅमिली सपोर्ट करणं हे खूप महत्त्वाचं आहे, तरच तो लाईफमध्ये काहीतरी अचीव करू शकतो.
बरोबर.
कारण एक साईड फॅमिलीचं टेन्शन जातं, कारण फॅमिली सपोर्ट करते.
राहिलं गोष्ट दुसरी की जेव्हा म्हणजे बॅकबोन तर ते आहेच, त्यानंतर माझ्यासाठी असं वाटतं की स्वामी, कारण की स्वामींची जी टॅगलाईन मी घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, कारण ही टॅगलाईन माझ्यासाठी खूप मायने करते सध्या. कारण फिल्म रिलीज झाल्यानंतर ह्या वाक्याचा माझ्या लाईफमध्ये खूप मोठा एक वेगळा एक असा मला आधार भेटलेला आहे. म्हणजे मी काय डिसिजन रागामध्ये चुकीचे घेतो, बरोबर घेतो, ते जसं सक्षमने सांगितलं की तो सांगतोय की हा मार्ग हा चांगला आहे, हा बरोबर आहे, पण माझ्यात किंवा समोरच्या माणसामध्ये ताकद पाहिजे की बाबा हा सांगतो चुकीचं का बरोबर आहे, ह्याला बरोबर घ्यायचं मनामध्ये का चुकीच्या वेने घ्यायचं, हे समोरच्या माणसावर डिपेंड आहे. तर या फिल्ममधून हेच दाखवतोय आम्ही की प्रत्येकाच्या लाईफमध्ये चांगलं सांगणारा माणूस हा येतोच, पण ते समोरच्या माणसाला कळलं पाहिजे. तर ते कसं कळलं पाहिजे ते या फिल्मद्वारे कळतं.
श्रीकांत सर.
आई. बस. <laughs>
<laughs> ओके. तर जाता जाता तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांना तुमच्या चित्रपटाविषयी?
सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना मी नक्कीच रिक्वेस्ट आणि आवाहन दोन्ही करीन की 28 मार्चला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन सिनेमा आमचा नक्की बघा. पॉझिटिव्ह तर तुम्हाला 100% वाटणारच आहे, कारण की त्याच्यामध्ये फिल्ममध्ये स्वामींचा प्रेझेन्स भरपूर आहे. तुम्हाला पॉझिटिव्ह तर वाटणारच आहे, पण सिनेमा संपल्यानंतर तुम्ही स्वतःला पण एक नव्याने ओळखू शकाल असं वाटतं. कारण की जेव्हा आपण ती सगळी त्या फॅमिलीतली जेव्हा कॅरेक्टर्स बघतो तेव्हा आपल्या आजूबाजूला पण 100% अशी कॅरेक्टर्स असतातच आणि त्या कॅरेक्टर्सबरोबर आपलं होणारं इंटरॅक्शन पण होतच असतं. आणि जसं हा प्रसाद म्हणाला की आपल्या आयुष्यात जो चांगलं सांगणारा माणूस आहे त्याला तुम्ही हा चित्रपट बघितल्यानंतर 99% तरी ओळखू शकाल असं वाटतं.